विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत Alexander Graham बेल यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1847 ते इसवी सन 1922. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. गरज शोधाची जननी, संकटे जणू पर्वणी, ऐशी स्थिती जो ठेवी मनी, नवनिर्माण करीतसे. ग्रॅहम बेल करण्या परिपोष, आई पत्नीचा श्रवण दोष, नाही मिळाले जरी यश, शोध नवा लागला. प्रयत्नाचे फळ मिळाले, दूरध्वनी संयंत्र शोधिले, संपर्क ठेवणे शक्य झाले, हवे तिथे पृथ्वीवरी. हायड्रोप्लेन बनविले, एलेरॉन तत्व वापरले, धातू शोधन शक्य झाले, त्याच्या शोधा कारणे. गरज ही शोधाची जननी आहे असे आपण म्हणतो. मात्र काही वेळा शोधामधून ती गरज पूर्ण होत नाही, मात्र त्यातून नवीनच शोध लागतो. ग्रॅहम बेल यांच्या बाबतीत असेच घडले. त्यांची आई आणि पत्नी यांच्यामध्ये श्रवणदोष होता. त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी उपयुक्त अशा साधनांचा विकास करण्याची त्यांची मनोमन इच्छा होती. त्यासाठी ते सतत प्रयोग करत होते. खुणांची भाषा त्यांना अवगत होती. ही भाषा अधिक सुलभ आणि परिणामकारक व्हावी याकडे त्यांचा कटाक्ष होता. त्यासाठीच त्यांनी सतत प्रयत्न केले. मात्र या सर्व शोधांचा परिणाम हा दूरध्वनी निर्मितीत झाला. त्यांच्या या शोधामुळे दळणवळणाच्या क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडून आला.
दूरध्वनीच्या शोधामुळे संपूर्ण जग जवळ येण्यास मदत झाली. संपर्क यंत्रणेचा विकास होण्यास त्यामुळे चालना मिळाली. पुढे दूरचित्रवाणीचा आणि त्यापुढे जाऊन भ्रमणध्वनीचा विकास झाला. जग हे एक प्रचंड मोठे खेडे आहे असे आपण मानतो. मात्र ही परिस्थिती प्रत्यक्षात निर्माण होण्यास ग्रॅहम बेल यांचे कार्य कारणीभूत आहे. अनेक हाल अपेष्टांना आणि कष्टांना तोंड देत त्यांनी आपले प्रयोग नेटाने सुरू ठेवल्यामुळे त्यांना हे यश मिळाले. आई आणि पत्नी यांच्या श्रवणदोषांवर उपाय शोधण्यात त्यांना अपयश आले असले तरी त्यांच्या शोधामुळे सर्व लोकांची संपर्क क्षमता मात्र प्रचंड प्रमाणात वाढली. त्यांच्या या शोधासाठी लोक त्यांच्या ऋणात राहणे निश्चितपणे पसंत करतील. श्रोते हो, ovi gau विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांच्याविषयी. ओवी गायन आणि सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.